नमस्कार मित्रांनो, मी आहे Rohit Chindhrankar आणि तुमचा माझा यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे, मागे बघू शकता. तर माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे पहिला दिवस आणि बाप्पा बसलेला आहे आमचा, अजून पूजन व्हायचं बाकी आहे, थोडा थोडा मांडामांडी चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि असाच सपोर्ट करत राहा मला. मी मोदक बनवता बाप्पासाठी, मोदक मस्तपैकी बनवलेलं आहे. कच्चा हा गो बये पाहिजे. पप्पा दुर्व करतो एकवीस एकवीस, हे दोन जुऱ्या करायच्या, एकवीस दुर्व, एकवीस दोन बेचाळीस पूजेला लागतात नंतर. बघा सा बाप्पा
ये कुठं झालं?
बसलेला आहे पाटावरती. थोडं सामान मांडायचं बाकी आहे अजून, नंतर मग पूजेला आमचा भाऊ येईल, मग तो पूजा करेल. तर बघूया थोड्या वेळात. आई सामान मांडतं सगळं. कामवाला भेटले, कामवाला थांबा तुला दाखवतो. बघा नुसतं काम कामाला आलो आम्ही याला. हे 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 कैचा गावला रे यो, <laughs> कसा गावला गावला रे गावला, काम करताना गावला. हा मी नाही, मी केला पहिलं, मी नाही केला, आता त्याला तो बाहेर गेलेला, आता त्याच्या अगोदर मीच मारित होतो. आता आई त्याची साईड गेली लगेच. आलेले आहेत आमचे ब्राह्मण आलेले आहेत.
हाय, दूध, तूप, दही, साखर
आता आम्ही पूजा करू थोड्या वेळात.
नंतर नंतर लागेल कुंकू.
इथं बस.
तो कोण नवीनच कोणतरी ते बोलवा. मयुरी एकविसाचे केले का दोन जुऱ्या? सद्गुरू नमा, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वर, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै सद्गुरु. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्न कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. साधा पाणी घे, तीन वेळा पे आणि एकदा तामस कर. ओम केशवाय नमा, ओम नारायण नमा, ओम माधवाय नमा, ओम गोविंदाय नमा. ओम केशवाय नमा, ओम नारायण नमा, ओम माधवाय नमा, ओम गोविंदाय नमा.
ओम केशव नमः, ओम नारायण नमः, ओम माधव नमः, श्री लक्ष्मीनारायण भ्या नमः, श्री महेश्वराभ्या नमः, श्री सावित्री ब्रह्माभ्या नमः, श्री मातृपितृभ्या नमः, श्री कुलदेवताभ्या नमः, श्री ग्रामदेवताभ्या नमः, श्री ग्रामदेवताभ्या नमः, श्री स्थानदेवताभ्या नमः.
नमः. श्री लक्ष्मीनारायण नमः. श्री महेश्वराभ्या नमः. सावित्री ब्रह्माभ्या नमः. श्री मातृपितृभ्या नमः. श्री कुलदेवताभ्या नमः. श्री ग्रामदेवताभ्या नमः. ग्रामदेवताभ्या नमः. श्री स्नानदेवताभ्या नमः.
विघ्नवस्तु.
अविघ्नवास्तु.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
आपण धरून श्रीमद भगवते महापुरुषे विष्णुराय श्री वामने द्वितीय पराते श्री विष्णुपदे श्री श्वेतवराय कल्पे कलियुग प्रथम चरण भरतवर्ष भरतखंड जम्बूद्वीपे दंडकाने देश सामस गोदावरी प्रदेश शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस रामनाथ बोल. मम आत्मन सकल पुराणत फल प्राप्त्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थ सकल मनोरथ सिद्धार्थ अकस्मात सहकुटुंबान सपरिवार श्रमे शय्य यश लाभ आयु आरोग्य ऐश्वर्य अखंड निष्काम श्रीसेवा दास्यभक्ती प्राप्त्यर्थ सकल पीडा परिहार्थ प्रतिवर्षिक विहित श्री पार्थिव गणपती देव देवता प्रीत्यर्थ यथा ज्ञानान्य यथा मिलित उपचार द्रव्य श्री महागणपती पूजन करिष्य.
मम आत्मन सकल पूर्णत्व फळ प्राप्त्यर्थ श्री परमेश्वर इत्यर्थ सकल मनोरथ सिद्धार्थ अकस्मात सहकुटुंबाना सहपरिवार श्रम शौर्य यश लाभ आयु आरोग्य ऐश्वर्य अखंड निष्काम श्रीसेवा दास्यभक्ती प्राप्त्यर्थ सकल पीडा परिहार्थ प्रतिवार्षिक विहित श्री पार्थिव गणपती देवता इत्यार्थ यथा ज्ञानान्य यथा प्रेरित उपचार द्रव्य श्री महागणपती पूजन करिष्य.
आता ये ना फुलां साधा पाणी घे, जेवढं मा फक्त गणपती नको मारू, जेवढं सामान मांडलेलं आहे ना त्याच्यावर सिंपल. दहीची आहे वाटे, दही आहे. तुळशीपत्राला छोटा घ्यायचा ना. देवता श्रीगंधाय नमः. सर्वपुत्र गंध हळद कुंकू.
अजून एक पाहिजे ना.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपो ज्योत नमस्ते. दीपदेवताभ्या नमः. सर्व श्रीगंधाक्ष तुळशीपत्र समर्पयामि. सगळं लावले ते लावले ना लावलं जानवर टाक लाल फुल आहे. जास्त नसेल हे राहिले लावलं अगरबत्ती हो.
परत घे. ओम श्री महागणपती धूप समर्पयामी. ओम श्री हेरंबाय नमः. मोठे आहे ना ते?
खाली ठेवला तर चला, राहू दे.
हा, बस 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 राहू दे.
बस.
बोललं का लगेच दोन दुर्वा व्हायचे. हां. श्री गणेशाय गणेशाय नमः दुर्गा समर्पयामी. दुर्वा डेका आपल्याकडे राहतो. श्री सर्व सिद्धी श्री एकदंताय नमः दुर्गा समर्पयामी.
हा, काढते हातांची खालची तिकडची. हा बस, सोडून दे खाली.
मानव व्हिडिओ पण काढेल तुला,
बस.
थांब थांब जरासं जरासं थांब.
तू आरती घे.
नाही का?
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौराची गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जणू शोभतो भरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्माळी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. हरे नटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आनंद आनंद पूजन भावे वाणी नमे नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया मोरया. सदा सर्वदा योग तुझा धरावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणेची आता. ज्या ज्या स्थळी मन जाय माझे, त्या त्या स्थळी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर गणपती बाप्पा. हा
अजून हात ना सोडला काय
श्री महागणपती साष्टांग.
कधी बोलू
आकाश सागर श्री महागणपती साष्टांग.
रॉड रॉड नाही ते रॉड असल्यावर मग तो परत काय परत ऑपरेशन करावं.
जय जय. निलेश निलेश गणपती
पैसे तर फायनली पूजा झालेली आहे आमची आणि आता सगळेजण
गाडी नाईट असेल त्याची.
निलेश नाही घेत जे तुला बोललो होतो माझा गणपती
दर्शन घेतील.
अरे झाला टाइम तुझा दोन वर्षाला.
आहे. अडीचला निघायचा, तुमची बरी सुट्टी आली
बघा, सगळा मांडून वगैरे पूजा सगळा झालेला आहे.
यो होता जितो होता.
जिथे चेंज होता बेलूस.
हा हा जितो होता.
पाच हजार रुपये भेटले रे पाया परत.
रेकॉर्डिंग व्हिडिओ मध्ये रेकॉर्डिंग ठेव.
आता आली ना मागच्या वर्षी कसं आशीर्वाद दिला आणि आता
चालेल चालेल चालेल, जागा जशी करते तशी कर.
मागच्या वर्षी बापाची पूजा केली आणि फुल ठेवलेला लग्नासाठी.
ए गणेश सद्गुरू
तर इकडं तो फुल फुलाचं फळ भेटलेलं आहे मला आता.
याला हलवा का तो
आणि आता देवाच्या कृपेने आम्ही आम्ही एकत्र आले.
पण तशी जागा कर.
खुश आहोत. आमची पूजा होऊन आता आम्ही जेवायला बसू. पाहुणे आलेले आहेत. पूजाला नव्हता पण आम्ही जेवायला यावं. जेवायला येणारी संघटना. चलो चलो खाना खाएंगे अभी हम. मस्त वार याला वार. अरे वा आम्ही पाहुणे.
गणपती बाप्पा मोरया.
चला बसा या. गणपती बाप्पा मग मग
ना बाबा जेवायला आहे बघ, तरी कमरेला फटानाच.
बरं आहे का आता?
मग जेवलो जेवलो दोन डबल झालं जरा.
चला एक पान घेऊन आलेली केळ्याच्या पानावर जेवायचं आता.
बस झालं, बस झालं, बस झालं.
काही नाही सजवला मी ना मयुरीने.
ए, जाय, जाय, जाय.
सोनी बसलेली. सोनी फक्त खोको होती.
सोन्या आजारी होती ना, मग आम्ही दोघं केला. आलेलं आहे जेवण. चवली तिच्या पानं खायची मजाच वेगळी. राईस, भात, वरण,
बंदूक कशी
आलूवडी आणि पापड.
कारून
हम्म, ना माणसं पाहुणे आलेले पाय पडायला. जेवणार ना? माझं तर जेवण झालेलं आहे. आता सगळी जण गेली जेवून. आता ह्या जेवायला बसले इकडं सीटमध्ये दोघी जणी आणि इकडं आई बसले. तर बघू थोड्या वेळात पुढे दाखवतो कसं काय ते. तर काहीच संध्याकाळ झालेली आहे. हे बघा सहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही चाललो दर्शनाला. तर पुढे दाखवतो आम्ही बहिणीच्या इथे चाललो. पहिलं भोकर पडला, मग तिथनं पुढे जाऊ. हम्म? तर भेटूया थोड्या वेळात.
विष्णू कुठे रे फुगा? कुठे रे फुगा? कुठे फुगा विष्णू तुझा? इकडे बघ, दाखवतो इकडे.
Five minutes later.
कुठे आलो आम्ही? आलो अकोर्लीला, मयुरीच्या बहिणीच्या इथे.
गोली ए गोले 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 ए गोले गोले, आजा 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 आजा, अरे आजा आजा.
हे इकडे बघ, बघतो बघतो. आता त्या अकोर्लीशी पुढे जाऊ थोड्या वेळात. <laughs> कशा तांबा पितर, कशा पितर
गोली.
गोळी का गोळी त्या पाला कुठं या लास्तान रुचिता ताई लास्तान इकडं. <laughs> मग आता आल्यासारखं अकुर्लीला आल्या समजलं पाहिजे ना, अकुर्लीला आलो आम्ही. आमचे भाऊ अकुर्लीचे आणि यांच्या आई.
वरील बघ तुझा घाला.
<laughs> आम्ही केली जाऊ इथून आणि पुढं जाऊ खांदा कॉलनी आणि लास्टला मग कोलवाडी करू. तर ते आलो खांदा कॉलनी मित्राच्या घरी, अनिकेत माने.
म्हणून आम्ही म्हटलं जा खाली तुम्ही.
इथं सत्कार चालू आहे. तेजा, हा हे तेजा, हा तिकडं अनिकेत.
ना तू आल्यास तर.
तसं वरती चढायला तू जसं करणार तसंच बाकीचे करणार आहेत.
आता इकडे आम्ही पहिल्यांदा आलो मग अनिकेत संच्या घरी, तर ओटी या आतमध्ये.
अनिकेतला पण दाखव ना.
हा या अनिकेत यांच्यात आलं गणपती ना, आणि अनिकेतचे पप्पा
हा आता डायरेक्ट युट्यूबला.
आणि या माझा मित्र तेजस. चला आता आमचं झालेलं आहे सगळं, इकडनं निघू आम्ही आता. काय बोलताय? हा ते पप्पा
कुठून काढू?
कुठं
बस ते तू केलं की तो पण करतोय, बघितलंस?
आता रोहितचा सत्कार होतोय गणपतीला आल्याबद्दल.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
नारळ देऊन रोहितचा सत्कार झालेला झालेला आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
हा कॅमेरामॅन आमचा तेजस. नाही नंतर आता येतो. या मग सर्वजण. हा चला भेटू. तू का लपतो रे? हा वहिनीना हाणाचा कधी पण. हा बाय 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 बाय. हा तो बघतो सगळं. बाय अरे तो मोठा हो तेजसचा.
काकाला बाय कर, यांना बाय कर.
बाय बाय. तो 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 मोठा तेजस. <laughs> तेजस. चला. तर इथे आलो कोलवाडी त्यांच्या. तर फायनली आम्ही आलेलो आहे आमच्या गावात स्टॉपवर. इथनं दूध घेऊ आता <laughs> आणि निघू घरी. आमचा डेअरीवाला.
लाईक सबस्क्राईब करा.
Like subscribe, thank you. <laughs> तर आता आलो गावात आता भाई सांगता मोठे सांगता आलाय, मोठे सांचा गणपती.
मस्त की सजवलाय. ते इकडं आम्ही बसलो जेवायला, जेव्हा समज मोठे <laughs> मोठे इकडं अगं अरे अपना मुंह तो दिखाओ, क्या हुआ. देवा समोर जेवायला बसले मस्त की. इकडं पण सगळी जेवायला बसले. आम्ही पण भोकरपाडला गेलो तो असं सांगतात वहिनी. चला आता आम्ही इथं घरी जाऊ. <laughs> चलो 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 चलो.
मग काय कंटाळा आले तुला?
आधी तिकडं अख्खा फिरतो, आता इथं आलं बरोबर. आम्ही फायनली घरी आलेलो आहे आणि मित्र आल्या, मानवचा फोन आलेला. आता मित्रांना लाजवतो पापा मित्रांना बघा. नमस्कार मित्रांनो, कसं कसं व्हिडिओ आबा व्हिडिओ संजोत सम्या हे तर आमच्या गावाला आहे बाला आणि अरे बाबा फोटोग्राफर, बेस्ट फोटोग्राफर आमच्या इकडं आलेले आहेत.
जलवा है हमारा यहाँ.
येतो लगेच दीड दिवस उद्या येतो सकाळी.
Five minutes later.
तिकडं घरी आलेलो आम्ही आणि मित्र गेला इकडं. रमी बस रमी बसले, पप्पा गेलता, आई गेलता न मानव बाबा तिघ जण आधीच लवकरच चालू जुगार झाले पण तिकडं. वा बा मानव लुटायलाच असले. हा
मी इथं बसलेलो ना तेव्हा भाऊ त्यांची पत्ता घेतली.
वा बघ तो- चोरी करतो तो. म्हणजे चुकी केली हो, काहीतरी जी आणि आता काहीतरी झोलझाल केले म्हणून तो जिंकले.
ना ना बसलेलो ते.
पप्पाला जमाना केला रमी. तिकडे दोन बॉक्स ठेवले, पत्ती लपवल्या. एक पत्ता पाहिजे आम्हाला, आम्ही जिंकू आता. हे बघा इथं पाहिजे आणि इथं पाहिजे. पप्पा आता पप्पाला विचारपूस करून टाकीन. जिंकलो. हे बघ, यक्का यक्का लय जरजर वाटते दुसरा असा कडक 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 कडक.
तो राहिला तर लाल आणि
हम्म
एक पाहिजे होता माझा इथून. काय मारला माझा
आईशी कटिंग करतात कटिंग.
हाय. हम्म, जिंक.
बस मग काय एक नंबर.
आमची. हा टाक पत्ता टाक, आमची झाली आता.
कसं काय आता एक पान
त्यांची झालेली होती, त्यांना कुठला पण पान पाहिजे बाप्पा टाका.
एक पान तोरात लागेल,
आता झाली आमची.
एक पान तोरात लागेल ना
थांबा, झाली.
झाली ना मग.
यो एक
आप्पा तिने गेम करवली, तिने गेम करवली,
<laughs> जिंकलं ग बाई.
यो एक यो एक
चुकीची गोष्ट आहे.
का?
अगं बाई म्हणजे थांब
मग तिने
मी कला
थांब.
सांगितलं टाका, न तुम्ही टाकला.
करू.
यो एक झाला,
शाबास.
नाही, मला याची जोकर आली ना म्हणून.
एक झाला, एक झाला. हा या पटराणी लाणी आपटली दाखव.
असं खेळता तुम्ही? मला
ए जिंकलो जिंकलो मी जिंकलो, ये जिंकलो.
मी पण गेम
तिकडून लढले बाई.
लढला लढला रे लढला.
हो कळलं रडाले
एक गेम ना आली तर
सगळे काही मी गेले. एक आली, एक आली तरी जिंकलो आम्ही.
ना पण अशी अशीच अशीच आहे.
झालेली बघ.
सोनी जवळ गेलता ना तवरच आलं वर.
अशीच अशीच
ही बघ.
इतनी खुशी.
माझे मला आलं.
अरे पानं दिसलीच नसती.
तिकडं बघ रागावले पिसालता आहे डावना आला तर
ही डोकरी ही डोकरी कोणची झाली?
नेक्स्ट टाइम त्याला तुझ्या हाताना बसवायचं.
बाबा त्याला डावना आला तर राग रागावले, राय डाव घेतली एक त्यांनी, तरी पण एक डाव आम्हाला रागावले.
व्यवस्थित
चला आता जेवू आम्ही थोड्या वेळात,
माझे साईडला बसतच माझी पण
हे चला जेवायला जेवायला चला.
भेटूया नंतर.
साईडला डेंजर.
तुमच्या तर रात्री किती साडेनऊ वाजता आम्हाला टाइम भेटले पाहुण्यानं, गाडी भेटत नव्हती.
ट्रेन पंक्चर झालं ते त्यांचे
चेन्नई एक्सप्रेस पकडून आल्या आल्या तर जेवायला बसा आता डायरेक्ट.
दोन दोन घर.
जेवण करू आम्ही सगळी. आता आम्ही आलो चेंद्यादांच्या तर शेजारी त्यांचा गणपती.
प्रसाद द्या का ना? नको.
अरे बसा बसा पाहुणे हो बसा.
बस. काय स्पेशल आज?
स्पेशल बरंच काय आहे, मागाल ते आहे तुम्हाला आज. बसा बसा, बसून तर घ्या.
कुठं थांब आगा थांब पाल
माझा कंटेंट गेमिंगचा आहे ना, म्हणून मी ब्लॉग वगैरे टाकीत नाही.
दीदी. <laughs> दोघे आई आईस ना पोर पळाले.
ना रिक्षा कशी चालू, रिक्षा चालू माझा मायनस पॉईंट आहे रिक्षाला.
आम्हाला अकरा वाजला, अकरा अकराचा टाइम भेटला, लय लवकर आली.
एक तर उलटी व्हायची भीती वाटतं. दोन मिनिटं थांबले, हे बघ आता आले.
एवढा टाइम? अगं बाई, English English बोलायला लागली.
I am saying me shut up. What can you say? What can you say this?
Master chef बनलेले आहेत कारुण्य आणि मानव.
बाबा
बघा काय बनवता रे?
Sandwich first day of companies.
sandwich. Sandwich होणार आहे. चला गाईस, तर रात्रीचं बारा बारा वाजलेले आहेत आणि आता आम्ही आरती घेऊ. मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरल स्वंड वक्रतुंड त्रिनयना, आश्रमाचा वाटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवार वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरव ईश्वर वरदे तारिक संजीवनी.
जय देवी जय देवी त्रि आलिया गेलिया हाती दाढी निरोप, हाती दाढी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. लोटांगण वंदिन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे. हेमे आनंदन आनंद पूजन, बाह्य वालिन म्हणे नम. तमे हो माता पिता तमे हो, तमे हो बंधु सखा तुम्ही, तमे हो विद्या द्रौणं तुम्ही हो, तमे हो सर्वं माम जय. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यद्यं सकल परस्मै नारायणासि समर्पयामि. हरिं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. चला आरती आरती झालेली आहे आमची. इकडून मामाच्या इकडून मोमोज आले, व्हेज मोमोज. रात्री बारा ते सँडविच बनवलं, सँडविच देवाट याच पहिला दिवस मस्तपैकी सँडविचचा नैवेद्य दिला. तर अशा प्रकारे पहिला दिवस झालेला आहे. तर भेटूया दुसऱ्या दिवसाला. कसा वाटला आजचा दिवस, कशी वाटली व्हिडिओ? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.